अरे असे माझ्या
इथून इथून
पाणी ना सगळं कुठून वाहून आलं माहितीये का? डायरेक्ट आहे ना त्या डोंगरांनी पाणी वाहून आलेले.
मग तेच आहे, पाऊस पडतो ते खट्ट होतं, मग असं पडतं आणि हे पाणी मग धरणात जातं.
मित्रांनो, फायनली आम्ही भंडारदऱ्याला आलेलो आहे. एकदम मस्त. काय झालं काय झालं?
काय झालं भूमी, यांनी काय केलं, मी मगाशी पूर्ण ताट बघितलं, इथं काहीतरी होतं, मी याच्यात बघितलं, यात इथून पेढा उचलून इथं ठेवलं, मला माहिती पण नाही.
पेढा रे, सोनपापडी, सोन.
नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure या YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही सगळे चाललोय फिरायला.
तर
कुठं जाणार ते तुम्हाला कळत लवकर, कारण की आम्ही पण एक ठिकाणी नाहीये. विचार चालू आहे कुठं जाऊ कुठं जाऊ, पण चाललोय पावसात फिरायला.
ए मी पण आहे, मी पण आहे.
<laughs> भूमी उगवली.
आवाज येतोय का माझा?
हा येतोय येतोय आवाज येतोय का माझा?
उगवली उगवली भूमिके झाडे ग.
लय लांब चाललोय आम्ही फिरायला.
अहो का आम्ही आमच्या गाड्या रेडी आहेत, आम्ही चाललोय भारत दौऱ्याला. <laughs>
भारत दौऱ्याला.
आ
आम्ही पण रेडी.
आवाज येतोय का?
आवाज येतोय का आमचा?
असं बदल झालं का वाटत राहिलं मी.
आवाज येतोय येतोय आवाज येतोय.
<laughs> चला,
<laughs> चला तर मग भेटूया.
पेट्रोल टाकायला थांबल्या दोन्ही गाड्या. तिच्यात पण चालू आहे फुल करायचं का? फुल करू, पेट्रोल टाकून भेटू तुम्हाला. काय रे संदीप? हा,
त्यांना आवाज जात नाही.
भूमी बहिरी झाली. कालच मी टाकलं होतं सहाशे दहा रुपयाचं संध्याकाळी, आता परत टाकलं. चला तर मित्रांनो, आम्ही आलोय आता हॉटेलमध्ये नाश्ता करायला बसलोय. वाजले किती तुम्हाला दाखवू का? दहा वाजून पंधरा मिनिटं झालेले. आणि हे बघा भूमी, संदीप,
आणि दोन पुरी भाजी आण बाबा.
संदीप पण भूमीने मिसळ सांगितली, आम्हाला पुरी भाजी खायची तरी पाहिजे का?
तरी नाही सांगायचं. हा, तरी पण पाहिजे ना जरा जीवात जीव आल्यानंतर जरा हा हा
तरी
अजून लय जीव येणार आहे.
हा हा.
थांबा, सुरुवात आहे. आम्ही तरी किती हे किती लांब आहे
ओ कळसुबाई शिखर पण इथं आहे, पंचवीस किलोमीटर आहे.
हा जवळच आहे.
आपल्याला चढायला किती वेळ लागेल?
जायचं का? चला सगळीकडे जाऊ दे, भारतच दौरा आहे ना तसं पण.
ऐक ना, हा जायचंच आहे. आणि ऐक ना संदीप, मला हे म्हणायचंय, काय बोलते त्याला विसरलो. या दोघींनी मला कन्फ्युज करून टाकलं.
पण चला भारत दौरा.
हा आपण आता आम्ही राजूरमध्ये किती किलोमीटर लांब आलोय?
हो इथं सगळे फिरायचे ठिकाण.
म्हणजे आपण
आपण आलोय पन्नास साठ किलोमीटर लांब.
साठ किलोमीटर लांब आलेलो आहे आता. साठ एक ऐंशी,
साठ आहे, अजून चाळीस किलोमीटर जायचं आपल्याला.
अजून चाळीस किलोमीटर.
अजून चाळीस किलोमीटर जायचं. तुला यायचं का?
मग किती आलोय आपण?
मग तू तर म्हण अजून चाळीस किलोमीटर.
अजून चाळीस किलोमीटर.
यावेळेस भूमी कसं वाटतं टू व्हीलर?
अहो, अशी पाणी ए जाताना इकडूनच खायला घ्या बरं का.
हा, छान वाटते, पण कपड्याचे लय बेहाल झाले, एकदम घाण झाले कपडे.
काय खायला घ्यायचं? नवीन कपडे घेऊन काय फायदा नाही.
तुम्हाला कपडे कोणी घ्यायला लावले मग?
मी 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 लावतो.
हं, असं आपण असंच राहणार जर्किंगवर. माझं तर बघायचं का तुम्हाला? डायरेक्ट माती माती बोकांडी.
माल मला इथं सगळ्यात माझे हाल चालले.
हे बघा काय झालं, काय झालं?
काय झालं भूमी, यांनी काय केलं, मी मग अशी पूर्ण ताट बघितलं, इथं काहीतरी होतं.
भैया चलो ना, दही नाही का इसके साथ? ना
मी
पेढा नाही,
दही लाव
याच्यात बघितलं,
सोनपापडी,
ना.
याच इथून पेढा उचलून इथं ठेवलं, मला माहिती पण नाही.
ए असं आहे तुमचं.
सोनपापडी, सोनपापडी. संदीप सोनपापडी ना त्याला लय आवडते काय?
हा सोनपापडी पेढा म्हणते ती माहिती ना का?
हा, म्हणजे सोनपापडी म्हणायचं होतं, पण मी नीट बघितलं नव्हतं काय
हा
जर मला नाही खायचं बाई.
होतं. आता मला नाही खायचं.
व्हिडिओ पण झालं घेतो ना परत व्हिडिओ.
कसं हसतो बघा.
याला दोघांना गाडी चालवू द्यायला पाहिजे नो.
मग हा, मी चालवणार आहे गाडी आता.
पाणी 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 पैसे पाणी.
पाय पुरत्या का?
आपल्याला घरी जायचंय,
मला असं झोप, ती
हा
पाय पुरत्या का?
गाडी आहे ना, मला असं झोपून चालवावं लागल,
घरी जायचंय घरी.
पाय पुरत्या का पहिले बघा.
कसं कसं चालावं लागेल?
असं झोपून चालवावं लागेल, एवढी पुढे आहे मी. माझे एवढूसे हात पुरणार पण नाही.
पाय पुरते का? अरे हा मेन भरपूर मोठा प्रश्न, पाय पुरते का?
यां तुमचे पुरते ना, यांचे पुरत्या पण चालत.
हा मागून पुरं तुम्ही पाय खाली. अरे वा
आपली पुरी भाजी आलेली या ठिकाणी.
बघा
ऋतू, ऋतूला नाही खायचंय? खायचं का ऋतूला?
कोण म्हणलं असं? मी असं नाही म्हणलं. मी खाणार. माझी प्लेट अजून नाही आलेली. या भूमीचा अर्ध झालेलं आहे बघा, अख्खं खाल्लं. या भाऊजींनी पण खाल्लं बघा, एक पाव उरला.
यो
आणि हे मी असं केलं ना त्याची हे करू राहिले, कवापासून मजा करून घेऊ राहिले.
मजा घेऊ, मस्करी घेऊन राहिली ना माझी, आहे ना? ऋतूची मजा करून राहिली ते.
हा ना,
नाही हो, मी नाही करत.
ही करती करते आणि म्हणती करत नाही बर का. ही असे अजून खायची का मिसळ भूमी?
हे बघ, थांब ना, कशी लागते बघ रे.
अहो ताईंना भरवा, भरवा ताईंना,
बरोबर धर धर.
घास भरवा.
तुम्ही आठवण काढली काय ना
एवढी मोठी बायको असताना तुम्हाला कोण आठवण काढणार आहे?
माझी कोण माझी हे धर धर,
माशी कोण आठवण काढणार बाई?
ताई, एक शब्द
खायची का पुरी भाजी तुला?
खा
बोलायला लावू का तुम्हाला?
कोण?
आलं तुमची भाजी आली.
हो का, फायनली आमचं आलेलं आहे डिश. बघा
हा वडापाव पण आहे आपल्याकडे.
भारी.
हे बघा, आता यांना वडापाव पण खायचा.
इकडे इकडे मिळो, इकडे मिळो.
अरे देवा,
टेस्ट भारी आहे, एक नंबर.
मजा आली.
मिसळची पण टेस्ट छान आहे.
हा बघा, आता मला खाऊन देणार नाही ते बर का. आहा
मला वडापाव आणा ना, दोन वडापाव आणा. एक नव्हता सांगला.
आ वडापाव.
आ, वडापाव.
घे खाऊन गार होईल.
हा चला तर मग भेटूया आपण परत.
तर मित्रांनो, आम्हाला इथे बाबा भेटलेले एक. बाबांना आम्ही रस्ता विचारत होतो आणि आता बाबांनी आम्हाला सांगितलंय. बाबा, तुमचं नाव काय?
लक्ष्मण मध्ये
कोणाला पण नाव सांगायचं तुमचं, कोणाला पण नाव सांगायचं ना तुमचं.
लक्ष्मण मध्ये हा
हा, बाबाच्या नावात दहशत आहे डायरेक्ट.
लक्ष्मण मध्ये.
तर मित्रांनो, आता आम्ही बाबांचं नाव सांगणार आहे आणि पूर्ण भंडारदरा फिरणार आहे. <laughs> चला मित्रांनो, फायनली आम्ही भंडारदऱ्याला आलेलो आहे. एकदम मस्त आहे.
आम्ही फायनली भंडारदऱ्यावर आलेलो आहे.
भंडारदऱ्यावर आलेलो आहे नो.
पण पाणीच कमी,
अहो काय लय पाणी आहे त्याच्यावरून वाहत, पण आता नाही वाहत.
त्याच्यावरून पाणी वाहतं.
पाणी कमी आणि वारं जास्त आहे.
हा
आधी किस्सा तर सांगा. होय, आता मग
किस्सा सांगतो तुम्हाला पहिले, काय कसं झालं ते बघा. हे इकडे लाईनीत चालायचं सगळे मागे एका मागे मागे माहिती माझे.
हे काय आहे का दोन?
अरे मागं.
अरे असे माझ्या मागे लाईनीत काय जाते, काय काय असे वाकडे
इथून इथून वारं
हा
नाही, इथून नाही,
मित्रांनो, म्हणजे काय झालं होतं माहितीये का, मी गाडी घेऊन उभा राहिलो होतो,
ती गाई, त्या गाईला शेंगा बिंगा अशा आणि ती अशी अशी चालली चालली
मला वाटलं आले बोकाटी, मग मी काय करणार, मी पण आलो चाललो जरा.
ती ना वाऱ्याला घाबरली. हे नंतर दादाने सांगितलं. हे कसले घाबरले होते.
अहो, वारच एवढं लागत होतं की आम्ही उभे राहिलो आणि मग ते काय तरी बिचारांचं ते शरीर तेवढं मुंडकं असं असं करत चालले. सगळ्यांना काय झालं मानेला, सगळ्यांना हा वारं लागतं
अरे मला वाटलं आली काय बोकाटी काय, म्हणून मी तसंच डायरेक्ट पुढे घेतली बघ गाडी.
मी पहिले चेक केलं.
असं आलं इकडे. फुल मजा, फुल मजा करणार आहे आता.
मी इथून हलणारच नाही. मछली पाणी में गई.
<laughs> झपक झपक, एक ऋतुवाहिनी पाणी में गई, झपक झुपक झपक राहील.
झपाक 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 झपाक. अहो, तोंड बघा. ताई! ती भूमी नाही.
कसं विनू वहिनी कशी करते?
हा ना, ठीक आहे.
ठीक आहे, काय ठीक आहे
एक
बायका पिछली माझी बाजरी.
बघ बघ कुठं चालू होती इथं. हा चला चला चला, जायचंय आपल्याला आता, चला लवकर.
कुठं पण चालू होती. हो, तुम्ही तुमचं बघा कसं हे होतंय.
तुम्ही धुक्क बघा म्हणजे काय बोलताय वहिनी तुम्ही?
आपली युट्यूब फॅमिली
हा ते बघा एकदम कडक कडक कडक. हा हा ते बघा एका गाडीला आमच्या
एकाच गाडीला चार आपलं.
चला आता आपण जाऊ पुढे मस्त पैकी
आणि तुम्हाला सांगितलं
आहे ना. चला
मित्रांनो विषय काय झालाय, दरवेळेस ना यावेळेस काय पाऊस कमी आहे का नाहीये मला काय कळत नाहीये, पण इथपर्यंत पाणी असायचं, याच्यावर पण पाणी असायचं, पण आता इथं पाणी जात नाही, पण माझ्या डोळ्यात तरी पाणी जात नाही. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी, पहिलं बोर्ड बघून घ्या. कळसुबाई हरिश्चंद्रगड रतनगड.
अभयारण्य
तर मित्रांनो इथं विषय काय झालाय, हे बघा, हे चेक नाका असतोय आणि किती रुपये घेतले काहीतरी तीस रुपये माणसाचे आणि वीस रुपये गाडीचे, असा विषय.
हा.
म्हणजे बघा किती पैसे घेतले काय माहिती नाही, बघू आपण किती पैसे घेतले. संदीपला माहिती, संदीप भरून राहिला. किती घेतले संदीप? एकशे पन्नास. गाडीचे किती?
पंचवीस
पंचवीस रुपये गाडीचे.
गाडीचे पंचवीस, माणसाचे तीस तीस रुपये.
गाडीचे पंचवीस, माणसाचे तीस तीस.
तुमचे तीस तीस साठ रुपये.
हा
जवळचं असलं तरी तेवढंच, लांबचं असलं तरी तेवढंच.
तर मित्रांनो असे बारीक बारीक झरे चालू झालेले. आता शिकतो हा छोटा झरा आहे, वरती बघा.
वरती बघा, वरती छोटे छोटे तो बघा वाऱ्याने कसं उडतोय.
हा हे बघा,
आणि एवढे सगळे पांढरे धबधबे आणि मध्येच बघा गढूळ धबधबा झालाय.
अरे ब्लर झालं.
वरती
थांबा थांबा, हा पुढं.
मध्येच गढूळ धबधबा आहे बघा, सगळे पांढरे धबधबे.
हा हे गढूळ झाली, गढूळ पाण्याचा. चला ब्लर झालं, ब्लर. आता पाणी चालू आहे म्हटल्यावर होणारच.
मित्रांनो आमचा प्रवास एकदम भारी चालू आहे. म्हणजे आता किती वाजले हो?
एक वाजता
एक वाजून तीस मिनिटं झालेले. आताशी आम्ही भंडारदरा बघितलेलं आहे आणि हे आम्ही कोणत्या तरी गावात आहे, आम्हाला पण माहित नाही. तुम्ही बघा किती भारी निसर्ग आहे, हे बघा किती भारी, वाव, खूप सुंदर असे छोटे छोटे धबधबे तुम्हाला बघायला दिसत असतील का नसतील.
कानात पाणी गेलं, हात तरी भारी बसा. लोक बघा,
अरे लय थरथरला हात माझा बघा. आणि इकडं या भागात आम्ही सोडून म्हणजे आमचं संगमनेर सोडून इकडं भरपूर प्रमाणात पाऊस पडतो. काय हो,
संगमनेर मध्ये पाऊस नाही तेवढा, पण या ठिकाणी पाऊस भरपूर आहे, या ठिकाणी भरपूर पाऊस आहे.
पाऊसच नाहीये संगमनेर मध्ये. बघा आता ब्लर झाला, मी परत बंद करते कॅमेरा. परत करा ना.
बघा किती ऊन असावा ना. चला ना त्यांच्यापाशी. ए बघा, वाव. चला भाऊजी. यांना असं तोंड केल्याशिवाय मजाच येत नाही माहितीये काय करायला. हो का, किती भारी आहे ना. वाव. बघा तुम्ही
पैसा पैसा पैसा. आता फोटो काढणार इकडं बघ, इथून डायरेक्ट डोंगर दिसतोय, डोंगरातून मध्ये फोटो.
किती भारी, किती भारी ना, किती भारी. पण पाऊस नाही पडायला पाहिजे आता.
पाऊस पडायलाच पाहिजे उलट.
पाऊस
ते दाखव, ते दाखव, ते दाखव.
हो का, इथं धबधबा आहे.
उतर, फोटो काढायचा फोटो.
दुःख आहे दुःख. आणि हे बघा हा धबधबा आहे.
इकडे काय धबधबा आहे, धुकं काय.
हो का, छोटे छोटे धबधबे.
वहिनीला म्हण दुःख म्हणते त्याला, दुःख नाही.
हे माझे चवा घालायचे काम करतच असते कायम. चला तर भेटूया आपण.
बाय the way, घरी जाऊन आपल्याला
तर मित्रांनो फायनली आम्ही वसुंधरा फॉल वरती आलेलो आहे. हे बघा, तुम्हाला बघायचंय का कसं एकदम मस्त धबधबा चालू आहे.
पहिले साईडचे दाखव बाबा.
हे बघा, डोळ्यातच पाणी पडलं भाऊ. हे बघा, हा पूर्ण इथलचा नजारा असा. आता बघायचं का, बघायचं का?
आ
कसं आहे,
चला,
भूमी बहिरी झाली. आ? आ?
पाण्याच्या आवाजाने आवाज येत नाही ना.
आम्ही आमचे हेल्मेट घेऊन फिरतोय. संदीपने त्याच्या गाडीला हेल्मेट अटकवलंय. ते हेल्मेट जर गेलं ना भाऊ चोरीला, तुला सांगतो मग मी.
ते गेले तर पैसे भाऊजी देणार आहेत अशा तऱ्हेने. आ!
आ? आम्ही ना डोक्यात हेल्मेट घालून फिरतो किती वेळ.
आणि आता वाटलं का काढा वाटलं
काढावं वाटलं तर काढलं नाही, पण एकदम मस्त आहे पाणी.
मला पण चप्पल काढावी वाटली, मी काढून टाकली.
बघा तुम्हाला दाखवतो व्यवस्थित, थांबा. अरे भूमीच्या बाहेर चप्पल नाही, चप्पल तुटली. हे बघा चप्पल तुटली, पाय काढून ठेवू भूमी. तर मित्रांनो या ठिकाणी आता आहे ना फुल एन्जॉय करणार आहे आम्ही, कारण की तुम्हाला दाखवतो मी जवळून दाखवतो, तुम्हाला जवळून बघायला मजा येईल. हे बघा पाणी किती एकदम स्वच्छ आहे.
आम्ही मम्मीला भाऊजींना चला म्हणलो होतो, पण मम्मी म्हणलं मला नाही यायचं, पिऊ कशी कोण नाही म्हणून नाही आलं.
हा बा,
आम्ही मम्मीला आणि आदित्यला बोललो होतो चला, पण मम्मी म्हणली आणि आदित्य म्हणला पिऊ पशी कुणी नाही, तुम्ही जाऊन या जोडी जोडीनं, मी नंतर येते. आ
हे बघा.
ओ इकडून चाला, इकडून चाला.
चला आता मी तुम्हाला दाखवतो, थांबा पहिले जातो पुढं.
कसं वाटतंय मग?
कसली आठवण येते?
कसं वाटतंय मग तुला?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय. मी म्हटलं कसं वाटतंय काय तू
लय थंडी वाजली ना त्याच्या.
ते धरणाखाली भिजायचं का तुला?
नाही नाही नाही
त्याला डॅम म्हणतात.
धरण बघा,
धरण नाही रे,
धरण नाही,
डॅम डॅम राव डॅम.
फॉल फॉल
फॉल आहे फॉल.
हा
नो हे वसुंधरा फॉल
नाही रे वसुंधरा नाही, इथं नाव काय?
नाही, वसुंधरा.
नाही जरा फॉल.
मित्रांनो एकदम मस्त बघू शकता तुम्ही.
इथं पाच पाच मिनिटाला पाऊस येतो.
भूमी फॉल खाली आंघोळ करायची का?
म्हणून करून आले मी
चला मग
सगळ्या ठिकाणी.
आता मित्रांनो आम्ही ह्यो फॉल बघितलाय, जातो लवकर लवकर आवरून घेतो, सगळे फॉल बघत जातो. पाणी ना सगळं कुठून वाहून आलं माहितीये का? डायरेक्ट आहे ना त्या डोंगरांनी पाणी वाहून आलेले.
मग तेच आहे, पाऊस पडतो ते खट्ट होतं, मग असं पडतं आणि हे पाणी मग धरणात जातं.
अरे बापले उचले. थंडी वाजती का?
मग लय थंडी वाजते आणि दुधासारखं पाणी दिसतंय बघा ना, कसं दुधासारखं दिसतंय.
लय बेकार थंडी वाजती. भरपूर पाणी आहे, मजा आली ना. पण काय
कसं दिसलं, मी किती घाबरले. ए हे बघा कसं आहे, सुरवंट आहे,
येडी का ग तू? अरे बाबू बरं झालं हे हे नाही याला काय म्हणतात माहितीये का?
सुरवंट.
बरं झालं या अंगावर पडला असतं ना खाजव आली असती, बरोबर आहे का नाही?
मी किती घाब, माझं फार तोंड लागणार होतं तिथं माहितीये, लय जोरात घाबरले मी.
अरे याला काय म्हणतात काय लक्ष द्या ना मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा बरं याला काय म्हणतात. आणि तू काय बोलली काय?
सुरवंटच आहे ती, सुरवंट.
तुरवंट. ए संदीप याला काय म्हणतात? हात नको लाव इकडं.
पाणी मला वाटलं याला
गुला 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 नको लावू गुला.
गुला आहे ना, खाजव सुटती पूर्ण अंगाला. गुला बोलते गुला, तेच म्हटलं मला लक्षात येत नव्हतं.
ए उमे खाली चल.
गुला आहे गुला, त्यांनी खाजव सुटती भो. हे त्याचे का ते माहिती नाही, पण हा तोच आहे का संदीप? आहे तोच आहे का?
तोच आहे. पण हा दुसरा आहे गुला, हा काळा गुला, दुसरा चॉकलेट एक येतो.
हा वेगळा आहे ना, यांनी येते का नाही? अरे हिने खाल्लाच असता, कुणी खाल्लाच असता.
हा काय वहिनी खाल्लं असतं. हे गुले बिले खाऊ नका ना.
तोंडाला लागलं असतं माझ्या, माहितीये का? मी असं पटकन तोंड माग घेतो.
अहो तिने काय होतं माहितीये का वहिनी?
खाजव सुटती, खाजव सुटती पूर्ण जागी जागी सगळीकडे.
नाही असं बार कसं होतो तोंडाला बार तसं येतो त्यांनी लय त्रास होतो.
हा चल.
ही चप्पल तुटल्यापासून लय हरामी चालू आहे. हे नेकलेस फॉल हजार रुपये. नेकलेस फॉलला आलो आम्ही हजार रुपये भर भरला.
बा चप्पल तुटली भूमीची आणि चप्पल तुटल्यानंतर असा विषय झालेला आहे की तिला काय करावं काहीच समजून नाही राहिले. हे संदीप फोटो काढी द्या. तर मित्रांनो आता आता आम्ही आलोय नानी फॉलला. नानी फॉल ना काहीतरी काय निसर्ग आहे, नानी काय निसर्ग काहीतरी आहे, पण आलोय आम्ही इथं.
वाव, किती भारी आहे.
धबधबा मस्त. हा बाय
शाबास.
बेटा मजाच मजा.
मज्जाच मज्जा. बाय पिचली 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 पिचली.
हे आहे ना, आता वारं यायला पाहिजे, सगळ्या धबधब्याचं पाणी इकडे यायला पाहिजे.
नाही बघा ना किती भारी फॉल चालू आहे, पाणी बघा. बाई ग बाई बाई, खूपच भारी. गाड्या आम्ही खाली लावल्या, आता परत दुसऱ्या फॉलवरती आलो आम्ही. तर मित्रांनो आम्ही रतनगड वरती आलेलो आहे, अमृतेश्वर मंदिर. एकदम मस्त दर्शन झालेलं आहे आमचं इथं. सो तुम्ही सुद्धा दर्शन घ्या मस्त पैकी. बोला हर हर महादेव, हर हर महादेव. मित्रांनो एकदम व्यवस्थित दर्शन झालंय आमचं सगळ्यांचं, तुम्ही पण दर्शन घ्या. चला आम्ही घेतलं दर्शन आणि इकडे फोटोशूट चालू आहे बघा. संदीप, भूमी, ऋतू. यार ऋतू लय भारी फोटो काढती यार. ऋतू कशी फोटो काढती?
चांगले काढले ना?
मंदिरच नाही घेतलं.
चांगले नाही काढले,
तुम्ही कसं मंदिर घेतलं होतं? वहिनी बघ कसं घेतलं फोटो. हा नाही,
नाही तुला नाही माहिती, जाऊ दे मी घेतो. तर मित्रांनो आता बघूया अजून आम्हाला कुठं जायचंय काही माहिती नाही. आम्ही फिरतोय नुसतं सगळीकडचं सगळीकडे जातोय, जिथे बोर्ड दिसेल तिथे. आता आमच्या मोबाईलला चार्जिंग पण नाही राहिलेली, बारा टक्के फक्त. आणि आज दिवसभर मोबाईल भिजतोय म्हटल्यावर लागू नाही शकणार चार्जिंगला असं वाटतंय. गाडीला तर चार्जरचं आहे पण गाडीला चार्जिंग लागणार नाही असं वाटतंय, कारण की ते हा नाही चार्जिंग लागणार नाही.
गाडीला चार्जरचं आहे पण चार्जर लागणार नाही.
चला काय म्हणते मग ऋतू, कसं आहे धुकं?
हो, मी आयुष्यात पहिल्यांदा असं वाटते पहाटेचे पाच वाजले थंडीतले, थंडीतले पहाटेचे पाच, त्याच्यापेक्षाही डेंजर दुःख आहे.
<laughs>
बघा तुम्ही, आता आम्ही चाललेलो आहे कुठं, कोकण कड्याला.
फार हेल्मेट चेंज करावं लागलं, कारण की माझ्या हेल्मेटचं आहे ना अंधार दिसतो मोकार. हे बघा,
हे बघा, काहीच नाही दिसत, कलर आहे ना त्याच्यात.
आणि आम्ही घाटात आहे बरं का वरती, एकदम पार एकदम वरती कोकण कड्याला चाललेलो आहे आम्ही. आता शेवटचा कोकण कडा करणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट निघणार आहे.
हो, घरी निघणार आहे आम्ही.
हा कारण की आता वाजले किती तुम्हाला दाखवू का?
अं,
टाइम दाखवतो, चेक करून घ्या तुम्ही टाइम. इकडे आपल्या घड्याळ घड्याळ पण आहे, चार वाजून नऊ मिनिटं झालेली. तर ऋतू
चार वाजून, हो का, वाटते का चार वाजले दुपारचे?
दुपारचे चार वाजले, दुपारचे.
दुपारचे चार. आमच्या संगमनेर मध्ये मस्त थोडस ऊन पडलं अजून चार वाजता.
वातावरण बघा, <laughs> इकडे ऊन नाही काय नाही, इकडे आता एक बर्फ व्हायला लागला आमच्या.
बर्फ म्हणजे काय साधा बर्फ नाही.
बघा ना किती भारी. ही छत्री बघितली का? छत्री काय मस्त नजारा आहे.
पण आम्हाला अजून पाच
आपली गाडी तिकडे लावली.
ऋतू ऋतू
थंडी वाजते बाबा.
नाच की.
आम्ही मस्तपैकी साऊंड आणला होता, पण काय करू, भेटलेलंच नाही आम्हाला गाणे लावायला. चार्जिंग संपली
कसली चार्जिंग संपली?
फोनची.
हा, साऊंडची चार्जिंग आहे, साऊंड फुल आहे.
साऊंड वापरलंच नाही आम्ही साऊंड.
आता मग आम्ही दादांना विचारलं होतं कोकणकडा किती लांब आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला चार पाच किलोमीटर म्हटले ना, पाच किलोमीटर कोकणकडा सांगितलेलं आहे त्यांनी. फुल एन्जॉय वातावरण बघा सगळं. इकडं दुकान नाही, दुकान हा दुकान नाही, हे लोक राहतात कसे,
हे पण कसे आणि अजून एवढं पण शेतामध्ये काहीच दिसत नाही बरं का, आपल्याला काहीच दिसत नाही, तरी पण काम चालूच आहे.
काम चालूच आहे.
हा, तरी पण ते काम चालूच राहिले.
आता तू पूर्ण ब्लर झाली. चल.
तर मित्रांनो, आम्ही फायनली घरी आलेलो आहे, फायनली घरी आलेलो आहे.
आणि फायनली तुम्हाला सांगतोय, आम्हाला डायरेक्ट आहे ना इतकं थकलोय आम्ही, कारण की ऋतूने पण पहिल्यांदा प्रवास केलाय, माझा तर चालूच असतोय पण, आणि एक तर पाऊस चालू होता ना, म्हणून मग जास्त थकला गेलो.
हम्म. त्याच्यामुळं मग आणि आम्ही आता आवरून वगैरे घेतलं, जेवण वगैरे केलं.
जेवण वगैरे केलं आणि आता वाजले किती तुम्हाला दाखवतो, पहिले चेक करा. दहा वाजून तीन मिनिटं झालेले, चेक करा, सवय लागेल ती मला. त्यानंतर मग मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता जेवण झाल्यानंतर डायरेक्ट खाली आलोय, पहिली चादर घेतली, म्हटलं मम्मीला गुड नाईट.
म्हणजे आल्या आल्या का नाही केलं तुम्हाला, अं, कारण का हा व्हिडिओचा एंड का नाही केला, मोबाईलला चार्जिंग पण नव्हती आणि खूप भिजलो होतो ना आम्ही, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं पहिल्यांदा आवरून घ्यावा आणि मग नंतरून व्हिडिओचा एंड करावा ना.
व्हिडिओचा एंड का नाही केला, मोबाईलला चार्जिंग नव्हती, मोबाईल तिथेच स्विच ऑफ झालता. हम्म तर तुम्हाला कसा
तर तुम्हाला आमचा हा सुंदर असा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा,
आणि तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
चला तर मग बाय.